नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. ऐकूया सध्याच्या वातावरणावर लिहिलेली ही मी कविता. देशात सध्या युद्धाचं वातावरण आहे. सरकार आपल्या परीनं त्याला तोंड देत आहे. मिलिटरीही लढत आहे. परंतु विरोधी पक्ष मात्र सरकारवर टीका करण्यात मशगूल झालाय. वास्तविक पाहता ही वैयक्तिक दोष देण्याची, वैयक्तिक टीका करण्याची, कोणाला दोषी धरण्याची मुळीच वेळ नाही. ही सर्वांनी एकत्र यायची वेळ आहे. परंतु काही जणांच्या अकलेचे तारे एवढे तुटायलेत सोशल मीडियावर की विचारू नका. त्यांना हीच वेळ आली आहे एकमेकांना शिव्या शाप द्यायची. त्याच्यावरचं हे कव काव्य ऐकूया. देशातले पाकिस्तान धार्जिने जरा गप्प बसतील काय, या शीर्षकाचं हे काव्य आहे. देशातले पाकिस्तान धार्जिने कुणी असू ते जरा गप्प बसतील काय? स्वतःची अवकात नसताना कुणाचे अजूनही हुरळणे चालू आहे. बघा, स्वतःची अवकात नसताना कुणाचे अजूनही हुरळणे चालू आहे. अवकात असती तर तुम्ही सांगित दाखवून दिलं असतं ना सगळ्यांना. हा, सत्ता काबीज केली असती. चूक अवकातच नाही ना. स्वतःची अवकात नसताना कुणाचे अजूनही हुरळणे चालू आहे आणि पाठिंबा देऊनही सरकार विरोधात बाहेर बरळणे चालू आहे. बघा कसा दुटप्पीपणा आहे. इकडं पाठिंबा द्यायचा, इकडं सर्व पक्षीय बैठकीला हजर राहायचं आणि बाहेर आलं की पुन्हा हाबूक ठोकायची, पुन्हा बाया सारायच्या. कशामुळं? फक्त सरकार विरोधात खतखत. आणि तुमचे मतभेद चालू द्या ना बारा महिने, जनतेला त्याचं घेणं देणं नाही. परंतु युद्धाच्या वेळी तरी ज्यावेळेस शत्रू आपल्यावर आक्रमण करतोय त्यावेळेस त्याच्या भूमिकेला तुम्ही पाठिंबा द्यायलाच पाहिजे, बाहेर सुद्धा आणि संसदेत सुद्धा. बरोबर आहे की नाही? देशात युद्धजन्य स्थिती असताना आपलीच पोळी पिकवत आहेत आणि सरकारला प्रोत्साहन द्यायचं सोडून नुसतं शहाणपण शिकवत आहेत. लांगुल चालन करूनच त्यांनी त्यांची जागा राखलेली आहे. हे काही लोकांना माहीत नाही का? माहीत नाही का आतापर्यंत काय झालंय ते? लांगून चालन करूनच त्यांनी त्यांची जागा राखलेली आहे आणि दोन्ही डगरीवर हात ठेवून सत्तेची चव चाखलेली आहे. अहो, किती वेळे निर्णय बदलले तुम्ही? काय तुमची निष्ठा आहे, काय तुमचं वागणं आहे, हे इतिहासात माहीत नाही का कोणाला? आणि मग पुन्हा काय, पुन्हा तुमची बाजू खरी म्हणून समजून सांगायची गरज नाही की हो. आता सुरुवात झालीच आहे तर शेवटही मस्त झाला पाहिजे. आता सुरुवात झालीच आहे तर शेवटही मस्त झाला पाहिजे आणि भारतातल्या पाकिस्तान धार्जिण्या नेत्यांचा बंदोबस्त झालाच पाहिजे. अशा प्रवृत्तींना पहलगामची कायमची आठवण यायला हवी. अशा प्रवृत्तींना पहलगामची कायमची आठवण यायला हवी आणि सरहद्दीवर ही पिलावळ एकदा मुक्कामासाठी न्यायला हवी.
सरहद्दीवर ही पिलावळ एकदा मुक्कामासाठी न्यायला हवी. जे देशभक्त देशाच्या विरोधात बोलतात, जे पाकिस्तानाच्या घोषणा करतात, जे पाकिस्तान धार्जिने आहेत, जे लांगुल चालन करतात, त्यांच्यासाठी अशा प्रवृत्तींना पहलगामची कायमची आठवण यायला हवी आणि सरहद्दीवर ही पिलावळ एकदा मुक्कामासाठी न्यायला हवी. धन्यवाद.